आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना सूचना आहेत, तुमचा आवाज येतो इकडे, शिक्षकांनी जर त्या
प्रसंगी या कार्यक्रमासाठी मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे सन्माननीय संचालक शिवाजी अप्पा गडाख, त्याचबरोबर माजी.
तर मित्रांनो, आता 5वी ते 10वीचे विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा आहे, त्यांनी स्टॉल टाकलेले आहे. तर आता आम्ही दोघंही प्रत्येक स्टॉलवर जाणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. तर बघा मित्रांनो, माझा मुलगा आहे माऊली, तो पण जेवायला बसला या ठिकाणी आणि डब्याला खिचडी आणलेली आहे बघा, साबुदाण्याची खिचडी. इकडे तनुने काय आणलंय बघूया. तर बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे आणि बघा किती भारी बसलेत हे लहान लहान विद्यार्थी जेवण्यासाठी.
ए दीदी, तुझं नाव काय आहे?
देवकी नामदेव.
हे आता तुम्ही काय ठेवलंय हे?
ओली भेळ.
होळी भेल. काय प्लेट आहे?
10 रुपये.
या या, शुद्ध पाण्याची पाणीपुरी एकदा खाल तर खातच राहाल. या या, शुद्ध पाण्याची पाणीपुरी घ्या, शुद्ध पाण्याची पाणीपुरी घ्या.
कशी प्लेट आहे?
10 रुपयाला 5 पुऱ्या, 10 रुपयाला 5 पुऱ्या.
अरे बापरे,
अच्छा, तुम्ही काय ठेवलंय?
कचोरी आणि मिल्कशेक.
मिल्क.
सार्थक.
तुझं?
साईनाथ बोराडे.
तुझं?
ओम गाडे.
ओम गाडे. साधारण किती रुपयेचा माल तुम्ही विकला?
200-300.
200. अरे वा, खूपच छान. आणि 15 रुपयामध्ये ही ओली भेळ आहे, 15 रुपये, फक्त 15 रुपये. चला पुढच्या स्टॉलवर जाऊ. चॉकलेट शाही तुकडा आहे का नाही? खूप भारी यांनी बॅकग्राऊंडला केलेलं आहे फुगे वगैरे लावून. हा त्यांचा बॅनर आहे. 8वी तुकडी क. काय आहे हे? काय नाव आहे? रुअफजा. काय असतं हे? तर रुअफजा म्हणजे यांनी सरबत ठेवलेला आहे. किती, 10 रुपये का?
अभी नाही वापिस आएंगे.
अगदी 10 रुपयामध्ये हा सरबत ठेवलेला आहे, रुअफजा म्हणता याला. शाही तुकडा 15 रुपये. शाही तुकडा म्हणजे काय ग? शाही तुकडा तिथून हे बी दाखव ना. हे बघा, हा शाही तुकडा आहे आणि किती रुपये?
15ला एक प्लेट आहे.
15 रुपये.
15 रुपयामध्ये. यांचे नाव घ्या तुम्ही. तुझं काय नाव आहे?
कोण?
नाव नाव.
माझं नाव कायनात तन्वीर शेख.
तुझं?
रुबीना जावेद शहा.
तुझं काय नाव आहे?
काय कसलं?
तुझं नाव?
साक्षी जाधव.
हा हा. आतापर्यंत किती रुपयाचं सेल झालं?
तरी अंदाज काही 200-250.
अंदाजे यांनी दाबेली ठेवली होती, 20 रुपये दाबेली होती, तर यांची दाबेली संपली. तुझं काय नाव आहे?
रेणुका उत्तम कुटे.
रेणुका कुटे. बाजूला सरक दादा. तुझं काय नाव आहे?
तन्वी जाधव.
तुझं?
समिता पावशे.
बरं, हे काय ठेवलं होतं तुम्ही?
दाबेली 20 रुपये प्लेट.
सगळं संपलं?
हो.
अरे बापरे, म्हणजे बघा साधारण किती रुपये झाले?
1700 रुपये.
अरे बापरे, 1700 रुपयाचा अगदी यांचा, मी तर म्हणतो अगदी अर्धा तास झाला असेल यांचा स्टॉल लावून. अर्ध्या तासामध्ये यांचं सगळं सगळं संपला माल. तर चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. आणि मित्रांनो, मी तुम्हाला वर्गामध्ये चुली लागल्यात, त्या चुली पण तुम्हाला दाखवतो. तर या, हे बघा इकडं वर्गामध्ये काय तळताय?
बटाटे बटाटे भाजी.
बटाटे बटाटे भाजी ना? काय नाव तुझं?
जास्मिन शेख. जास्मिन जुम्मन शेख.
अरे वा, किती रुपये प्लेट विकताय तुम्ही?
20.
20 रुपये प्लेट आहे, अगदी 20 रुपये प्लेट. तर तुझं काय नाव आहे?
साक्षी रामनाथ साळुंके.
साळुंके. तर मित्रांनो बघा, हे यांनी विटांची चूल बनवलेली आहे आणि धूर पण झालेला आहे हा बघा. आणि हे वर्गामध्ये चाललेलं आहे सगळं. आणि 20 रुपये प्लेट भजी यांची. तुझं काय नाव आहे बाई?
काजल अहमद जाधव.
इकडं झालेली गर्दी बघा, ह्या वरांड्यामध्ये मुला मुलींची झालेली गर्दी बघा. इकडं अगदी पावडा आहे, पावडा. पावडा आणि किती रुपये पावडा?
15 रुपये.
किती रुपये वडा?
15 रुपये.
15 रुपये प्लेट.
हा.
काय नाव तुझं?
आयुष खर्डे.
तुझं?
पियुष कोपटे.
तुझं?
आदिनाथ रहाणे.
कितवीला आहे?
नववीला.
नववीला आहे का? आणि तुम्ही 4-5 जणांनी हा स्टॉल चालू केला ना? अगदी बघा प्लेट बघा, अगदी पावडा, गरमागरम पावडा आहे, म्हणजे हात लावला तरी चटका बसतो असा वडा आहे. आणि त्याचबरोबर चटणी पण आहे, हिरवी, हे बघा हिरवी मिरची पण आहे. आणि या बॉक्समध्ये यांनी वडे बघा, गरमागरम वडे आणि अगदी वाफ निघते त्या खोक्यातून वाफ. तर चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. या विद्यार्थिनीने काय ठेवलंय, एवढं मोठं पातेलं आहे बघा, हा राईस ठेवलेला आहे, राईस. अरे काय सजवलं आहे त्याला बघा ना, खूपच छान आहे. आणि किती रुपये प्लेट आहे?
20 रुपये.
तुझं काय नाव?
आदिती संदीप कार्लेकर.
तुझं?
पूजाश्री मधुकर.
तुझं?
अश्विनी सोपान जाधव. सानिका बोटे.
बरं, तुम्ही कितवीचे विद्यार्थी?
दहावी.
दहावी अ. आणि 20 रुपये प्लेट आहे का?
हो.
तुझं काय नाव?
कौस्तुभ किरण फंड.
अरे किरणचा पोरगा आहे का? बरं, किती रुपयाची विक्री केली?
किती रुपयाची विक्री केली?
500.
500 रुपयाची. अरे वा. तू यांच्या सोबत आहे का? काय नाव?
वेदांत गावले.
हा, अच्छा, म्हणजे या 4 आणि 2 6 जणांचा ग्रुप आहे का?
वेदांत गावले.
अरे वा, मस्त. 100% प्युअर व्हेज बिर्याणी यांची, 100% प्युअर व्हेज बिर्याणी. चला पुढे या. आता या नववी ड च्या विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी नववी ड च्या. स्वादिष्ट चविष्ट पकोडे, आलू के पकोडे 20 रुपये, प्याज के पकोडे 20 रुपये. हा, तुझं काय नाव?
सायली भगवान जाधव.
तुझं?
अरबिना शहा.
किती रुपये प्लेट आहे?
20 रुपये.
ये का? तर 20 रुपये प्लेट आहे. आणि गरमागरम अशी पकोडे, काय म्हणता याला? भजी. भजी म्हणजे बटाटा भजी ना? बटाटा भजी 20 रुपये प्लेट आहे. साधारण किती रुपयाचा सेल झाला अंदाजे? अंदाजे
200. 200.
200. आणि भजी तळायचं काम चालू आहे वर्गामध्ये, तर आपण नंतर दाखवू, पहिले स्टॉल दाखवतो तुम्हाला. या पुढे. तर इकडं नववी क चा वर्ग आहे, नववी क चे विद्यार्थी आहे. पाणीपुरीचा स्टॉल आहे हा. एक मिनिट. तर हे बघा, नववी क चा हा बॅनर आहे आणि इथे यांनी पाणीपुरी ठेवली 15 रुपये. काय नाव आहे तुझं?
काय माझं नाव रोशन जाधव.
हा,
रोशन जाधव.
कितवीला आहे?
9वी.
नववी क का?
हा.
आणि तुम्ही किती लोक आहे स्टॉलवर?
आम्ही काय 7-8 जण आहे.
कुठे बाकी?
बाकी हे काय एवढे सगळे.
कोण हे मुली पण का?
हा मग नाही नाही, आम्ही एवढे फक्त.
हा का?
हा.
तुम्ही?
हो, बारसकर मॅडम आहे त्यांच्यासोबत, नववी कच्या क्लास टीचर.
शिक्षक आहे, उपशिक्षक वाणी सर म्हणून.
अच्छा अच्छा. तर बघा, यांनी 15 रुपये पाणीपुरी ठेवलेली आहे आणि याच्या
छान व्यवसाय झालाय, खूप छान व्यवसाय झालाय. अगदी पुऱ्या संपल्या, प्लेटा संपल्या, एकदम फास्ट व्यवसाय झालाय.
त्यांनी मला एक पाणीपुरी दिलेली आहे, एक टेस्ट घ्या म्हणे. तर हे बघा, मी एक खातोय, खूप भारी आहे. अगदी 15 रुपयामध्ये प्लेट आहे. आणि 15 रुपयामध्ये किती नग आहे?
15 रुपयामध्ये 6 नग.
6.
हा.
15 रुपयामध्ये 6 नग देतात पाणीपुरीचे. का त्याच्यामध्ये वेगवेगळ्या चटण्या, कांदा, बटाट्याची चटणी, कोशिंबीर, अजून हे काय हा तिखट चटणी, गोड चटणी, सगळं ठेवलं या स्टॉलवर. बघा, या मुली पण या ठिकाणी गर्दी केली आता हा माल खरेदी करण्यासाठी. तर चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. तर आता इकडे 30 रुपये फुल प्लेट I love misal, Mejwani misal point, Mejwani misal point. हे बघा, हा बॅनर लावलेला आहे यांनी. आणि दहावी का? दहावी बच्या या विद्यार्थिनी आहे. आणि 30 रुपये, हे बघा, 30 रुपयामध्ये ह्या मिसळ प्लेट आहे. आणि 30 रुपयामध्ये ही मिसळची प्लेट आहे बघा. तर ह्या ह्या हे बघा, इतकी मोठी प्लेट ठेवलेली आहे यांनी आणि फक्त 30 रुपयामध्ये आणि इतकी भारी सजावट केलेली आहे बघा यांनी. आणि इकडं कांदा ठेवलेला आहे कापून, याच्यामध्ये मिसळ आहे, इकडं शेव ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर इथं कोथिंबीर, लिंबू पण आहे सोबतीला. इकडं पाणी प्यायला पण आहे बघा इथं. हा ही कॅन ठेवलेली बघा. तर आणि फुगे पण लावले आणि बॅकग्राऊंडला खूपच छान असं बॅकग्राऊंड केलेलं आहे बघा. या काय नाव आहे तुझं?
धनश्री कातकडे.
तुझं काय नाव?
श्रुती क्षीरसागर. वैष्णवी.
तुम्ही तिघेच आहे का? या पण आहे का? थांब, काय नाव आहे?
विद्या बागल. अपर्णा किल्लारे. श्रुती कमानकर. तनुजा गुंजाळ.
तर तुमचे 7-8 आहे का? हे दोन मुलं पण आहे ना? तुझं काय नाव आहे?
मोहित बोडके.
दर्शन खालकर. दीपक गोरे. आणि तुम्ही वर्ग शिक्षिका ना? काय
Gosavi madam, Gosavi SP.
तर या ठिकाणी वडापाव समोसा आहे. तर बघा, दहावी कच आहे, दहावी कच आहे हे, ह्या विद्यार्थिनी आहे आणि यांनी वडापाव समोसा ठेवलेला आहे. अगदी 15 रुपये प्लेट आहे. या ठिकाणी बघा, बाहेरून पण ह्या महिला वर्ग इथं खरेदी करण्यासाठी आलेले आहे का त्यांचे लेकरं, हे लहान लहान लेकरं शाळेत होते, ते घ्यायला आले आणि तसंच या स्टॉलवर काही खरेदी करण्यासाठी आले. तर तुम्ही कितवीला आहे?
दहावी.
दहावी. बरं, आतापर्यंत किती सेल झाला?
501 रुपये झाला असेल.
किती?
500.
500, 500, 600 रुपयाचा यांनी सेल केलेला आहे. मस्त अगदी. तुझं काय नाव?
कोमल सानप.
तू?
अक्षता साळुंके. जयश्री भालेराव. पल्लवी शिंदे.
तर साधारण एक तास झाला का स्टॉल लावून?
हो, एक तास.
ऐक
आमचे वर्ग शिक्षक वाणी सर आहे. आम्ही आता दहावी कल आहे.
हे शिक्षक आहे ना?
दहावी कचा हा वडापाव आणि समोशाचा स्टॉल आहे. धंदा अतिशय चांगल्या प्रकारचा झालेला आहे. जवळपास आतापर्यंत 700 ते 800 रुपये या ठिकाणी विद्यार्थिनींनी या ठिकाणी धंदा केलेला आहे आणि बिझनेस एकदम फुल बिझनेस असा झालेला आहे.
सेल केला
अजूनही वडापाव समोसा आणायला गेलेले आहेत. थोड्या वेळात ते येतील आणि पुन्हा सुरू होईल पूर्ववत.
आहे.
रोशनी जगताप.
हा रोशनी, कुठे आहे तुझा मुलगा?
हा, माझा मुलगा.
हा, हे बघा, हा यांचा मुलगा, या मुलाला घ्यायला आले होते आणि त्यांनी त्याच्यासाठी वडा घेतलेला बघा, 10 रुपयाचा वडा. आणि बरं, यांनी मला टेस्ट करण्यासाठी वडापाव दिलेला आहे. याच्यात टाकून दे, तर याच्यात टाकून दे ना पावात. अगदी त्यांनी प्रेमाने मला एक प्लेट वडापाव दिलेला आहे आणि ते बोलले की टेस्ट करा म्हणून. आणि गोड चटणी, तिखट चटणी त्यासोबत आहे बघा. किती छान सजवून देत आहे हा वडापाव. हा, द्या प्लेटमध्ये. तर बघा, ह्या प्लेटमध्ये हा वडापाव दिलेला आहे आणि अगदी गरमागरम वडापाव आहे आणि जी चटणी बनवली गोड आणि तिखट ती सुद्धा इतकी भारी आहे, खरोखर अप्रतिम अशी आहे. तर आनंद वाटला की यांनी प्रेमाने मला वडापाव दिला. तर चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. इकडे लहान लहान मुलांनी स्टॉल लावलेले होते, त्याच्यामुळे इकडच्या लहान लहान मुलांचे जेवढे पण स्टॉल लावलेले होते ते सर्वांचा सेल झालेला आहे त्यांनी आणि ते आपापल्या वर्गामध्ये पण गेलेले आहे लहान लहान मुलं.
राहिले.
काय काय येतंय?
वडे.
वडे अरे मिरच्या पण यांच्याकडे, अरे खूप भारी मिरच्या आहे.
100. अजून 100 पण येऊ राहिले.
यांच्याकडे मिरच्या पण आहे. मला मिरची खाऊ वाटली, इतकी भारी तळलेली त्यांनी. तर आपण नववीच्या वर्गात आलोय आता पुन्हा आणि इकडे काय बनवताय बघूया. चॉकलेट्स.
आठवी डची वर्ग शिक्षिका आहे.
काय ना?
तेजस्विनी जाधव.
तर ह्या मॅडम यांना हे याला काय म्हणतात?
Chocolate sandwich.
Chocolate sandwich या गरमा गरमा तळून देता या तव्यावर. आणि इकडं कटिंग करून ठेवलेत बघा या मुलीने, ही कटिंग करते बघा ही सँडविच. हे बघा. काय नाव तुझं?
रुबीना शहा.
इकडे विद्यार्थिनी बघा सर्व अशा प्लेट घेऊन खाताय बघा. कितीचा वर्ग आहे तो?
नववी.
काय नाव आहे?
आयशा अत्तार.
बरं, हे काय घेतलंय?
Veg biryani.
Veg biryani.
Veg biryani. Veg biryani.
तुझं नाव काय?
Shruti Dedge.
बरं, हे किती रुपये प्लेट आहे?
20 रुपये. 20 रुपये.
20 रुपये ना? बरं, कसं काय टेस्ट?
छान आहे.
छान आहे ना? अगदी हे बघा, ह्या 5 मुली या सर्व व्हेज बिर्याणी खात बसल्या, बाकीचे गेले. तुम्ही विद्यार्थी, तुम्ही काय घेतलं होतं? तुम्ही काय घेतलं आज? काय खरेदी केलं?
दाबेली.
काय घेतलं?
कचोरी.
तू काय खातीये?
वल्ली भेल.
किती रुपयाला घेतली बाई? कोणी घेऊन दिली? आत्यानी. बरं, किती रुपयाची भेळ घेतली?
20 रुपयाची आणि 15 रुपयाचा वडापाव.
15 रुपये वडापाव.
हा, गर्दी फक्त वडापाव घेतला आणि वल्ली भेळ घेतली, बस तोरच घेतलं, काहीच नाही. लय गर्दी, लय लोटीत आहे पोरं.
किती कदम.
तुम्ही काय घेतलं होतं?
पाणीपुरी.
कसं काय होती?
छान
छान होती ना? बरं, तुम्ही घेतलं सर्वांनी?
हो.
तू काय पाणीपुरी घेतली?
पाणीपुरी.
किती रुपये प्लेट?
15 रुपये.
15 रुपये. तर एकंदर तुम्ही जर म्हणाल तर ह्या वर्गामध्ये या शाळेमधील प्रत्येकच मुलामुलींनी आज पैसे आणलेले होते सोबत, पालकांकडून घेऊन आले होते की या आनंद मेळाव्यामध्ये प्रत्येकाने काही ना काही खरेदी करायचं होतं. तर प्रत्येकाला जे आवडेल ते या ठिकाणी खरेदी केलेलं आहे, नाही का? म्हणजे एकंदर सगळ्यांची पेटपूजा झालेली आहे मस्त. तर चला पुढे जाऊया.
तर हे बघा इतकी गर्दी आहे प्रत्येक स्टॉलवर. इकडे तर गर्दीच गर्दी आहे बघा. इकडे जांभळं पण ठेवलेले आहे. तर हे बघा, हे खूप सारे आयटम ठेवलेले आहेत
Salad plate, salad plate.
आणि ऑनलाईन पेमेंट पण ठेवलं यांनी. हे बघा ऑनलाईन पेमेंट. आनंद मेळावा, जय श्रीराम फ्रूट सलाड सेंटर. तर या ठिकाणी वेगवेगळे सलाड ठेवलेले. किती रुपये प्लेट आहे दादा ही?
20 रुपये.
तुझं काय नाव आहे?
श्रेयस रामेश्वर कासर.
तुझं?
साई बाजीराव वरखेडे.
तुझं?
आयुष दत्तात्रय कारे.
हा, ते काय आहे ते? ओली भेळ ना?
हो, ओली भेळ.
किती रुपये ती?
20.
20 ना? हे बघा 20 रुपयामध्ये ओली भेळ आहे आणि ग्राहक पण बघा या स्टॉलवर किती आहे.
15 लाख प्लेट वडापाव, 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 15 लाख प्लेट, घ्या घ्या.
बघा या ठिकाणी सुद्धा खूप गर्दी आहे. आपला वडापाव 15 रुपये. हे बघा 15 रुपये प्लेट. थोडंसं मागे जा. अगदी 15 रुपयामध्ये ही प्लेट आहे बघा. हे बघा 15 रुपये प्लेट. याच्यामध्ये चटणी पण आहे खूपच छान आणि संपतच आलेलं आहे यांचा स्टॉलवर. साधारण किती रुपयाचा विक्री झाली?
15 रुपये.
नाही नाही, आतापर्यंत किती रुपयाचं विकलं?
ऍक्च्युली झालेले खूप आहे, पण आता मोजलेली नाही, घाईच एवढी होती.
हा, म्हणजे यांचा सेल खूप झालेला आहे. त्यांनी पैसे किती रुपयाचा सेल झाला आहे हे त्यांनी काय मोजलेलं नाही, कारण खूपच गर्दी होती यांच्या स्टॉलवर. तर चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. चला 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 चला. 10 रुपयामध्ये पाणी बॉटल. बोल रे.
पाणी बॉटल, पाणी बॉटल, चला पाणी बॉटल.
इकडे कोल्ड ड्रिंक्स 10 रुपये, पाणी बॉटल 10 रुपये, फ्रूट सलाड 10 रुपये. तर काय ठेवलं तुम्ही?
Fruit salad.
हा, तर हे बघा यांनी वेगवेगळं फ्रूट सलाड ठेवलेलं आहे. आता यांचं पण स्टॉलवरच संपत आलेलं आहे जवळपास. हे बघा, तुम्ही कितवीचे विद्यार्थी?
सहावी. सहावी.
सहावी. तुझं काय नाव बाई?
पूर्वा.
पूर्वा. तुझं काय नाव?
ईश्वरी.
ईश्वरी. तुम्ही किती मुलींचा ग्रुप आहे हा?
आमचा 4 मुली.
चौघींचा ग्रुप आहे.
हो.
तर यांचा चौघींचा ग्रुप आहे. यांनी हे बॅकग्राऊंडला लावलेली ही चादर, त्याच्यावर हे फुलांची माळ, हे फुगे आणि हे बॅनर लावलेले आहे बघा. फ्रूट सलाड 10 रुपये, कोल्ड्रिंक्स 10 रुपये, पाणी बॉटल 10 रुपये. तर चला पुढच्या स्टॉलवर. इथलं स्टॉलचं तर संपलेलं आहे आणि इकडचेही स्टॉल संपत आले आहे बघा. पूर्णपणे रिकामं झालेले आहे भांडे बघा, हे सगळे भांडे रिकामे झालेले आहेत. तर इकडं पण तुम्ही काय ठेवलं होतं? ओली भेळ.
ओली भेळ.
काय नाव तुझं?
अलोक दत्तू कुटे.
बरं, श्री गणेश ओली भेळ 10 रुपये. भाऊ किती रुपयाचं विकलं तू माल?
155.
अरे वा, कितवीला आहे तू?
पाचवी ब.
पाचवी ब. हा, तुझं नाव काय?
कार्तिक भगवान घुगे.
कुठे? अरे घुगे.
कार्तिक घुगे 195 रुपयाचा बिझनेस केला. इकडे बघा, इथं पंगे सर आहे. आता इथल्या स्टॉलवर काय आता हे बिस्किट पुडे राहिलेत आणि यांनी जरा वेगळा स्टॉल टाकलेला होता नाही का, का याच्यामध्ये बिस्किट पुडे, चॉकलेट, पाणीपुरी पण होती का?
हो.
तुझं काय नाव आहे?
युवराज कुटे.
युवराज कुटे. सर, पंगे सर, तुम्ही कितीच्या वर्गात आहे शिकवायला?
बोला. पाचवी अ.
पाचवी अ. बरं, इथला सगळा सेल झाला?
सगळ्या जवळजवळ 10 मिनिटात होऊन जाईल आता.
म्हणजे संपत आलेले?
संपत आलेले.
बरं, साधारण किती रुपयाचा सेल झाला?
साधारणतः 2000चा माल खरेदी केला होता. आता याच्या मागे कमी नफा असतो. साधारण 450-450 रुपये नफा निघू शकतो.
अरे वा. तर एकंदर यांनी नफा काढलेला आहे. 2000 रुपयाचा माल भरला होता यांनी. आणि ह्या अशा आयटममध्ये बिस्किट, चॉकलेट्स याच्यामध्ये प्रॉफिट खूप कमी असतो. तर बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे बिस्किट पुडे ठेवलेले होते. तर असं खूपच छान, जवळपास 400-500 रुपयाचा याच्यामध्ये नफा यांना शिल्लक राहिलेला आहे आणि अगदी 10 मिनटं त्यांचा राहिलेला माल पण संपणार आहे.
या ठिकाणी जनता विद्यालय सायखेडा व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आनंद मेळाव्याचं चांगल्या प्रकारे असं उद्घाटन झालं. या प्रसंगी या निफाड तालुक्याचे मराठा समाजाचे संचालक शिवाजी आप्पा गडाख, त्याचबरोबर स्कूल कमिटीचे विजूभाऊ कारे, या विद्यालयाचे प्राचार्य निकम सर. आज हा स्काउट गाईडचा जो मेळावा संपन्न होतो, स्काउट गाईड ही आदर्श नागरिक निर्मारी जगातील एकमेव चळवळ आहे. आज 180 देशामध्ये या चळवळीचं कार्य आहे. या चळवळीच्या माध्यमातून विद्यार्थ्यावरती चांगल्या अशा प्रकारचे नेतृत्व गुण, सहकार्य भावना, त्याचबरोबर अनेक प्रकारचे संस्कार होत असतात, राष्ट्रप्रेम वाढीला लागतं. त्याचबरोबर पुढे भावी देशासाठी आदर्श नागरिक निर्माण करणारी ही चळवळ आहे. या निमित्ताने मी आज या विद्यालयास शुभेच्छा देतो.
मी मराठा विद्या प्रसारक संचालक, निफाड तालुका, शिवाजी जयराम गडाख. आज मराठा विद्या प्रसारक संस्थेमध्ये अनंत मेळावा होत आहे. आज जनता इंग्लिश स्कूल सायखेडा येथे हा अनंत मेळावा होत आहे आणि या मेळाव्यासाठी परिसरातून आलेले नागरिक व स्कूल कमिटीचे अध्यक्ष उपस्थित आहेत. मुलांना व्यावहारिक ज्ञान व व्यवहारिक ज्ञान कसं उपलब्ध होईल आणि व्यवहारामध्ये बँकिंग व्यवहार असतील, ऑनलाईन व्यवहार असतील, हे कसे मुलांना गुण प्राप्त होतील, त्या निमित्ताने संस्था नेहमी असे उपक्रम राबवत असते आणि आपणही आज ह्या स्कूलमध्ये हा उपक्रम राबवत आहोत.
विजय कारभारी कारे, शालेय समिती अध्यक्ष. आज हे स्काउट गाईड ध्वजावंदन उपस्थित पार पडलं आणि या आनंद मेळाव्यानिमित्त आज जे इथं स्टॉल लावले विद्यार्थ्यांनी, अगदी या विद्यार्थ्यांचं याच्यातून गुणवत्ता वाढते, व्यवहार ज्ञान मिळतं, यासाठी आनंद मेळावे घेण्यात आहे. यासाठी सर्व विद्यार्थ्यांना आणि या इथल्या शाळेच्या प्राचार्य आणि शिक्षकांना जो गांधी विचार सन्मान चिन्ह भेटलं त्याबद्दल पण त्यांचं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि
जनता इंग्लिश स्कूल सायखेडा यांच्या वतीने जो आनंद मेळा या ठिकाणी साजरा होत आहे, या आनंद मेळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले मयुपुरेचे संचालक शिवाजी आप्पा गडाख आणि अध्यक्ष विजू शेठ कारे, सर्व उपस्थित पाहुणे. खरं तर ह्या आनंद मेळ्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान या ठिकाणी प्राप्त होत असते. आजकाल कुठे नोकऱ्या नाही, परंतु त्यांनी जर असे छोटे छोटे व्यवसाय जर केले तर निश्चितच त्यापासून त्यांना उत्पन्न मिळून त्यांचा प्रपंच या ठिकाणी चालू शकतो आणि या छोट्या व्यवसायातून ते मोठे उद्योगपती पण घडू शकतात. या विद्यार्थ्यामध्ये आपण उद्याचे नागरिक पाहत आहोत आणि उद्याच्या नागरिकाकडनं हीच अपेक्षा आहे की या छोट्या छोट्या व्यवसायामधनं त्यांनी प्रगती करून मोठे उद्योजक बनावं, हीच अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. आणि या
श्रेणी कर्मचारी. राहुल कारे, सोनगाव, चतुर्थ श्रेणी कर्मचारी.
शिंदे सोमनाथ साहेबराव, NCC officer. या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा हा जो उपक्रम आहे, यामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुण वाढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. विविध प्रकारचे उद्योजक यातून घडणार आहेत आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारची प्रेरणा या विद्यार्थ्यांना या स्काउट गाईड मेळाव्यातून, आनंद मेळाव्यातून मिळणार आहे.
अमोल कांडेकर, सोनगाव, शिपाई.
संजय रामभाऊ भोई, उपशिक्षक, सायखेडा हायस्कूल. या ठिकाणी हा जो आनंद मेळावा होत आहे, हा याचा आनंद मेळावा होत असताना सर्वसाधारणपणे याच्यामध्ये व्यावहारिक ज्ञान ह्या विद्यार्थ्यांमध्ये हा गुण त्याच्यामध्ये मुलांमध्ये गुण प्राप्त होणार आहे. त्यामुळं दैनंदिन व्यवहारामध्ये असताना त्यांना ऑनलाईन पद्धतीने कसा व्यवहार होत असतो हे सुद्धा त्यांना यातून कळणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, हा आनंद मेळावा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, तुमचे खूप खूप आभार. तर ह्या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर फेसबुकला बघत असाल तर तिथं फॉलो करा त्या पेजला, यूट्यूबला बघत असाल तर तिथं चॅनलला सबस्क्राईब करा. मधुकर कुटे.